पण घरी आता जसं तू म्हणालीस की घरातला प्रत्येक जण या क्षेत्राशी जोडला गेलाय, अशा वेळी साधारणपणे असं असतं ना, जसं बाबा डॉक्टर आहेत पण ते तबला विशारद आहेत, असं होतं की आपला पाथ दुसरा असू शकतो कारण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते. अशा वेळी तुला सुद्धा गायनामध्येच करिअर करायचंय किंवा हेच माझं बेबी असणार, हेच माझं क्षेत्र असणार आहे. अरे हे तुला नेमकं कधी वाटलं होतं? सारेगमपच्या आधी का तिकडे गेल्यानंतर?
ॲक्च्युली असं कधी वाटलंच नाही की गाणं माझं करिअर पाथ असेल.
हां.
कारण जसं मी मघाशी म्हटलं की I was so sure की मी मेडिकलच करणार.
करणार. हां.
सो आठवीपर्यंत तर म्हणजे एकीकडे मला लहानपणी अगदी खूप 2 वगैरे वर्षाची असताना आजीनी खूप गाणी शिकवली होती.
हां.
मग मी 6 वर्षाची असताना पहिली परीक्षा दिली गाण्याची आईकडे आणि कन्सिस्टंटली गाणं शिकणं, दर दरवर्षी परीक्षा देणं हे सुरूच होतं.
हं. हं. हां. हं, हं.
पण म्हणजे शाळेकडूनही मी अनेक स्पर्धांना वगैरे जायचे, पण तरी असं कधी वाटलं नाही की हा करिअर पाथ असेल अनटिल सारेगमप हॅपन्ड.
हां. हं. हं.
त्याच्यानंतर मग मी I think I should thank Sa Re Ga Ma Pa की त्यांनी मला एक डिरेक्शन मिळाली की ह्याच्यातसुद्धा करिअर होऊ शकतं आणि डिरेक्शन ही मिळाली की मेहनत कुठे करायची आहे.
हं. करायची. Right, right. हं, हं, हं.
म्हणजे हार्डवर्क नुसतं इम्पॉर्टंट नाही, एक डिरेक्शन मिळायला पाहिजे ना त्याला.
हं, हं.
ती सारेगमप नंतर मिळाली. त्याच्यानंतर हा पाथ असा ॲक्सिडेंटली झाला क्रिएट, ठरवलं काही नव्हतं.
हं. पण आर्या, आई, तू आईबद्दल सांगतेस मला म्हणून इथे मला आवर्जून उल्लेख करावासा वाटेल. खरं तर जेव्हा आपण बाहेर क्लासेसला जातो कुठल्या किंवा काहीतरी शिकायला जातो ना, आपल्याला कुठेतरी 1% का होईना स्ट्रेस असतं की आपल्याला हे जमेल का किंवा आपण करू का. आता अख्खं विद्यापीठ घरातच आहे जे आपल्याला शिकवतंय.
<laughs>
सो ते जे इनिशियल डेज होते जेव्हा तू सुरुवात केली ॲक्च्युली सारेगमपधनीसा म्हणायला, ते शिकायला, ते इनिशियल डेज जेव्हा आज तुला आठवतात, कसे सांगशील मला, कसे होते ते initial days, how was it? आणि आईकडनं ते जे यायचं रिटर्नमध्ये शिक्षण, ते नेमकं कसं होतं तुझ्यासाठी?
लहानपणाची माझी आठवण तर हीच आहे की आई, आजी मला खेचून शिकायला बसवतायत गाणं आणि मी नाही म्हणते, कारण I was a very reluctant kid.
हम्म. हम्म.
मला गाणं शिकायला वगैरे अजिबात एका ठिकाणी बसणं कधीच जमलं नाही लहानपणी.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला आठवतंय मी आजीला अट घातली होती खूप लहानपणी की मी गाणं शिकीन, पण मग तुझ्याकडे त्या स्टुडंट्स ज्या वही घेऊन बसतात ना समोर, तशी मला वही घेऊन समोर बसायचं आहे.
हां. ओके.
मग आजीने माझ्या हातात वही दिली, पण लिहिता वाचता येत नव्हतं, 2 वर्षाची होते मी.
हम्म. हां.
<laughs> मग आजी मला चित्र काढून द्यायची गाण्याच्या अर्थानुसार.
हां. ओ.
मग मी चित्रांवरून, म्हणजे नाचरे मोरा तर मोराचं गाणं चित्र, ढगांशी वारा मग ढगांचं चित्र, असं बघून.
हां. वॉव! इंटरेस्टिंग आहे हे खूप.
हो.
हां.
<laughs> अशा हो, मी ती चित्र बघून बघून माझी अशी असंख्य गाणी जेव्हा मला लिहिता वाचता येत नव्हतं तेव्हा पाठ होती.
तर ते तू बघायचीस ते चित्र? हं. हं, हं. हं.
आणि मग मी आईनी नंतर मला प्रॉपर क्लासिकलचं रागदारी शिकवायला घेतली.
हं. हं.
तेव्हाही मी तिला सांगितलं होतं की मग माझ्या बाकीच्या मैत्रिणींनाही शिकायला बोलव, मगच मी शिकायला बसीन.
हां.
मग आईनी माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या आयांना विनंत्या करून की प्लीज यांना शिकवायला पाठवा तरी गाणं शिकायला बसेल.
वॉव! <laughs> हां.
मग त्या त्यांची त्यांची भातुकली, भावल्या सगळं काही घेऊन यायच्या. मग आम्ही खेळत खेळत मग आई गाणं शिकवायची.
हां.
हे असं माझं शिक्षण होतं.